सातारा जिल्हा हा सैनिकांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. या साताऱ्याने भारत मातेच्या संरक्षणासाठी अनेक जवान दिले आहेत. आज भारत पाकिस्तान युद्धजनक परिस्थिती निर्माण झाली आहे. सातारा जिल्ह्यातील अनेक जवानांना भारत मातेच्या संरक्षणासाठी बॉर्डरवर बोलवण्याचं देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण आता सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यात असलेल्या काळेवाडी गावात आहोत. प्रसाद काळे हा जवान नुकतंच हळदीचं अंग घेऊन तो सीमेवरती लढण्यासाठी गेल्याचं आपल्याला सांगितलं जाते. आपण त्याच्या कुटुंबासोबत बोलणार आहोत. काय सांगाल वहिनी, काय परिस्थिती होती? नुकतंच लग्न झालं आणि प्रसाद हा सीमेवरती गेला.
आम्ही लग्नाच्या आधीच 2-3 दिवस फक्त आलेलो. आम्हाला त्यांना 40 दिवसाची सुट्टी मिळाली. आम्हाला असं वाटलं की आम्हाला खूप काही करता येईल 40 दिवसामध्ये. शक्यतो सुट्टी जास्त भेटत नाही लग्नासाठी सुद्धा. पण ह्यावेळेस भेटलेली सुट्टी पण असं वाटलं नाही आहे की त्यांना जावं लागेल. पण अशी आत्ता परिस्थिती निर्माण झालेली आहे की पूजा चालू असतानाच त्यांना कॉल आला की तुम्हाला यावं लागेल, की ते दुसऱ्या दिवशी लगेच सकाळी रात्री लगेच पॅक करून लगेच सकाळी त्यांना लगेच जावं लागेल. मी स्वतःला भाग्यवान समजते की मला आर्मी मिस्टर मिळाले. मी त्यांना पूर्ण सपोर्ट करेन की फर्स्ट प्रायोरिटी देशासाठी. मलाही असं वाटत होतं की सोबत राहावं, जाऊ नये, बट फर्स्ट प्रायोरिटी मी देशासाठी दिली.
40 दिवसाची सुट्टी होती, अनेक स्वप्न बघितली होती. लग्नानंतर नववधू बाहेर जाण्याचं स्वप्न बघते, मग मात्र आपला पती आता सीमेवरती गेलाय. कसं बघताय त्याकडे? काय प्लॅन होते तुमचे लग्नानंतरचे?
लग्नानंतरचे पुण्यामध्ये वगैरे आम्ही थोडं सेटल व्हायचा प्लॅन केलेला, बट बोलवण्यामुळे त्यांना जावं लागलं. पण मी फर्स्ट प्रायोरिटी देशासाठी देईन, त्यामुळे मला त्याबद्दल काही वाटत नाही की ते फिरणं वगैरे इम्पॉर्टंट नाही की देशासाठी प्रत्येकाने सपोर्ट देणं.
बहीण म्हणून तुम्ही कसं बघताय याकडं, काय सांगाल? आपल्या भावाचं लग्न झालं, नुकतंच तो लगेच देशाची सेवा करण्यासाठी तो तिकडे गेला.
खूप कठीण प्रसंग होता जेव्हा की तो त्याला कॉल आला. त्याला कॉल आल्यानंतर आमच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावरती ना प्रश्नचिन्ह होतं की कॉल आलाय पण कशासाठी आलाय, माहीत नव्हतं की असं काय चालू आहे म्हणून. पण फोन आल्यानंतर त्याला सांगितलं की मला जावं लागेल. पूजा झाल्यानंतर त्यांना रात्री बॅग भरली आणि दुसऱ्या दिवशी तो जायला निघाला. आम्हाला खूप वाईट वाटत होतं, पण तो त्याचं कर्तव्य पार पाडतो ह्याचा आनंद आहे. आणि प्रत्येक जवानात त्यात आपला सातारा जिल्हा आणि सातारा जिल्ह्यातील प्रत्येक मुलाचं स्वप्न असतं की आर्मीमध्ये भरती होणे, आणि त्याचं पण स्वप्न होतं आणि त्याला अशा परिस्थितीत त्या ह्याच्यात इन्व्हॉल्व्ह होता येतंय, ते एक त्याचं कर्तव्य आणि त्याला पण छान वाटत असेल की आपण ह्याच्यात जातोय. थोडं कठीण असतंय, आई वडिलांच्या चेहऱ्याकडे बघितल्यानंतर वाईट वाटतं की काय चालू आहे काय नाही. आम्ही फक्त न्यूजमध्ये बघूनच आम्हाला समजतंय की युद्ध चालू आहे असं.
पण तिथं खरी परिस्थिती काही अजून आम्हाला माहीत नाही, त्याच्यामुळे थोडंसं टेन्शन येतच, पण त्यातूनही तो कर्तव्य त्याचं पूर्ण करतो याचा अभिमान.
तुमचे पती पण आर्मीमध्ये आहेत असं समजतंय. भाऊ आर्मीमध्ये, पती आर्मीमध्ये, कसं बघताय त्याकडे?
अशी परिस्थिती निर्माण झाली ना की मग थोडंसं काळजी वाटते की तिथं काय चालू आहे काय नाही. पण जवानांवरती पूर्ण विश्वास आहे. भारत मातेच्या सेवेसाठी गेलाय, त्याचा एक अभिमान आहे. आणि दोघंही आर्मीत असल्यामुळं बरेच आमच्या घरातील कुटुंबातील बरेच सदस्य आर्मीत आहेत, त्यामुळं थोडंसं टेन्शन येतंच की काय चालू असतंय काय नाही, तिथली डिटेल पूर्ण सांगत नाहीत, त्यामुळं थोडं टेन्शन असतंच. पण आम्हाला अभिमान वाटतो.
आई आपल्यासोबत आहेत. आई, काय सांगाल, काय परिस्थिती होती ज्यावेळेस आपला मुलगा लग्न झालेला चौथ्या दिवशी बाहेर जातोय, देशसेवेसाठी करण्यासाठी जातोय, कसं बघता त्याकडे, काय परिस्थिती होती?
अगोदर तर आम्हाला माहितच नव्हतं तो जाणार आहे म्हणून. त्या 4 तारखेला फोन आला त्यावेळेस कळलं की तो जाणार आहे म्हणून. तसं त्याला अगोदरच हे होतं की डोक्यात आपल्याला पण बोलवतील म्हणून, पण तसं नक्की नव्हतं. पण 4 तारखेला जसा फोन आला त्या दिवशी आम्हाला कळलं की तो जाणार आहे उद्या म्हणून.
जाताना काय भावना होत्या तुमच्या, काय सांगितलं त्याला, त्यानं काय तुम्हाला सांगितलं?
जाताना काय प्रत्येक वेळेस मी कधीच मोकळा लावत नाही, ह्यावेळेस त्याला असा मोकळा जावं लागलं, कारण खाऊही काय करून देता आलं नाही त्याला. आणि ओवाळताना तर असं वाटत होतं की लगेच कशी सुट्टी तुझ्या, लगेच तुला कसं माघारी बोलावलं. आला एक तर किती दिवसात आता राहील मग असं वाटलं होतं, पण तो नाही म्हणला, देशासाठी जावंच लागेल. फोन आलाय म्हणल्यावर ना थांबून इथं फायदा नाही, जाणंही भागच आहे.
हे आताची परिस्थिती बघता काय तुम्ही देवाकडे मागणं करताय, कसं काय परिस्थिती आहे?
माझा भाऊ आता एक देशसेवा करण्यासाठी गेलाय आणि प्रत्येक जवानाचं स्वप्न आहे. आता आपलं सिंदूर ऑपरेशन जे झाले, आपलं सिंदूर ऑपरेशन आपण एक ज्या पाकड्यांनी आपल्याला त्रास दिला, आपल्या ज्या भगिनींचं सिंदूर ज्यांनी पुसलं त्यांना धडा शिकवण्यासाठी आपण सिंदूर ऑपरेशन आता चालू केलं आणि त्याच्यासाठी माझा भाऊ किंवा आपल्या देशातील प्रत्येक जवान त्याच्यासाठी प्रयत्न करतोय. आणि आम्ही ह्याच्यासाठी म्हणजे खूप छान वाटतंय की आमचं जे भारत मातेचे जवान आपले आहेत ते प्रयत्न करतायत आणि ते यशस्वीही होत आहेत आणि होतील, प्रत्येक वेळी होतील. मग आम्ही प्रार्थना करतोय त्यांच्यासाठी आणि देवाकडे रोज मागणं मागतोय आम्ही की माझ्या भावाला दीर्घायुष्य लाभू दे, त्याच्या प्रत्येक कामात यश येऊ दे आणि त्या पाकड्यांना धडा शिकवू देत. आणि तसंच प्रत्येक जवान म्हणजे भारत मातेचा जो जवान आहे त्या प्रत्येक जवानासाठी आम्ही देवाकडे प्रार्थना करतोय.
वडील म्हणून काय कसं बघताय या परिस्थितीकडे? युद्धजनक परिस्थिती निर्माण झाली, आपला मुलगा लग्नाच्या नंतर लगेच तिकडे गेला हळदीच्या अंगानं.
आनंदाचं वातावरण होतं. लग्न झालं, पूजेची धामधूम चालू होती. अचानकच फोन आला, तो बाहेर गेला. आम्ही विचार करत होतो की कुठला फोन आलाय, नक्कीच आर्मीतून आला असेल. अगोदरच तो म्हणत होता फोन येईल. सगळी भावूक चालू आम्ही. आनंद तर होताच, लग्न नुकतंच झालेलं आहे, एक 40 दिवस थांबवले, इथंच आनंदाचं वातावरण. पण फोन आल्यामुळं देशाचे संरक्षण करण्यासाठी जे पहलगाम हल्ल्यातील बदला घेण्यासाठी तो जात आहे त्याचा मला अभिमानच आहे. पण दुःख बी या गोष्टीचं वाटतंय, लग्नानंतर इथं थांबला पाहिजे होता, नुकतंच लग्न झाले, त्याची आमची सुनबाई सुद्धा घट्ट मनानं आम्हाला साथ दिल का नाही. आम्हाला थोडं वाटत होतं की ती जर ही होऊन झाली, खचली, तर आम्हाला बी तिला उभं करताना त्रास होईल. पण तिनेही आम्हाला इतका साथ दिली की माझा नवरा देशासाठी जातोय, त्यामुळं तिने सहकुशीने त्याला परवानगी दिली आणि आम्हाला बी अभिमान आहे. त्यामुळं तो गेला, त्याच्याबद्दल आम्हाला अभिमान आहे.
एकंदरीत जर बघायला गेलं तर देशसेवेसाठी पहिल्यांदा जाण्याचा जो बहुमान मिळाला आहे तो देखील त्यांनी सांगितलाय. पहिली देशसेवा, त्यानंतर कुटुंब आणि एकंदरीत जर बघायला गेलं तर कुटुंबाचं धैर्य देण्यासाठी आई वडिलांची साथ, त्याचबरोबर खंबीर पत्नीची साथ देखील आपल्याला देताना पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन ओमकार सह वैभव बोडके, ABP Majha, Satara.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.